laxminivas मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की आता जान्हवी तर लक्ष्मीनिवासमध्ये पोचलेली असते. तिला आजीची आणि घरच्यांची काळजी वाटते आहे म्हणून ती आजीला भेटायला आलेली असते. त्यानंतर ती आजीच्या रूममध्ये बसते आणि रडते आहे, आजी माझा निर्णय चुकलेला आहे, मी जयंतशी लग्नाला हो नको म्हणायला पाहिजे होतं. जयंत हा खूप क्रूर आणि घाणेरडा माणूस आहे, त्यांनी तुझी ही अवस्था केली आहे आणि आपण दोघी जिवंत असून सुद्धा आपल्या घरच्यांपर्यंत पोहोचू शकत नाही. मी त्या जयंतला अजिबात सोडणार नाही. आणि हे ऐकल्यावर मात्र आजीने डोळे उघडलेले असतात. काय आता आजी शुद्धीवर येईल का आणि ती घरातल्या सगळ्यांना सांगेल का की जान्हवी जिवंत आहे? त्यानंतर मात्र जान्हवी शपथ घेते आहे की मी जयंतला धडा शिकवल्याशिवाय अजिबात स्वस्थ बसणार नाही आहे, असं म्हणून ती आजीच्या रूममधून निघून जाते. पण जयंत अगोदरच हुशार असतो, त्याने आजीच्या रूममध्ये CCTV camera बसवलेला असतो, जेणेकरून आजीला शुद्ध आली आणि आजी कोणाला बोलते आहे हे पाहण्यासाठी जयंतने हे सगळं कारस्थान केलेलं असतं. पण तिथे आता CCTV कॅमेरामध्ये जान्हवी कैद झालेली असते. जान्हवी आजीशी बोलताना जयंत पाहिल का आणि जयंतला जान्हवीला पाहून जयंत आता कशी प्रतिक्रिया देणार हे बघणं खूप रंजक ठरणार आहे. त्यानंतर आता जान्हवी घराच्या बाहेर निघून ती आता लक्ष्मीला भेटायला जाते आहे. काय ती लक्ष्मीला तिच्या मनातली सगळी कहाणी सांगेल का आणि भेटेल का हे सुद्धा पाहणं खूप रंजक ठरेल. इकडे आता जयंत हा सासवडमध्ये विश्वाच्या घरी पोहोचलेला असतो. तिथे तो रडण्याचं नाटक करत असतो आणि विश्वाच्या बाबांची सहानुभूती तो मिळवत असतो. तो म्हणतो की माझी पत्नी मला सोडून गेलेली आहे. त्यानंतर विश्वाचे बाबा त्याला सॉरी म्हणतात की आम्ही तुमच्या घरी सांत्वनासाठी यायला आहोत. ते विश्वाला खुणावतात की जयंत कानेटकरांचं तू सांत्वन कर. पण विश्वा तिथे अगदी स्तब्ध उभा राहिलेला असतो. तो म्हणतो की ह्या जयंतमुळेच माझी जानू मला सोडून गेलेली आहे. जयंतने ती जिवंत असतानाच तिची काळजी घेतलेली नाही आहे, आता तिच्या आठवणीत तो मॅड झाला पाहिजे असा विश्वा जयंतला शाप देतो आहे. काय आता विश्वा जयंतसोबत काम करण्यासाठी पुन्हा तयार होणार का, का जयंत आणि विश्वाची ही पार्टनरशिप तुटणार हे बघणं सुद्धा खूप रंजक ठरेल.